नमस्कार मित्र हो, शेतकरी बंधूंनो, ही बघा तुम्हाला आता ही दिसत असेल ना, ही ही मक्काची शेती. आणि आपण ह्या मक्काच्या शेतीमध्ये ना बिना नांगरणी आणि बिना कल्टिवेटर असं करून आता ही मक्का घेतलेली आहे. आणि ही मक्का जी आहे ना, ही फक्त 1.25 महिन्याची मक्का आहे. आणि ही जी जी मक्का दिसते ना, ही फक्त 1.25 महिन्याची मक्का झालेली आहे. आता जी जवळपास ही मक्का झाली आहे जवळपास आपल्याला 2-2 3-3 फुटापर्यंत. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, फक्त 1.25 महिन्याची मक्का आहे. आणि आतापर्यंत हिला अजून कुठलाही खत नाही. आणि जे आपण जी केली ना, ही फक्त मल्चिंगवर आहे. बघा तुम्हाला दिसतंय ना, हे बघा मल्चिंग. म्हणजे काय करायचं आता, हे मल्चिंगवर काय करायचं, एका 1.25 फुटावर, आपण आता 1.25 फुटावर लागवड करणार आहे. 1.25 फुटावर काय करायचं आपल्याला, 1.25 फुटावर 2 बियाणं इकून 2 बियाणं इकून, म्हणजे हे बघा आता हे ना, हे जी इथं 2 बियाणं टाकायचं, इथं 2 बियाणं टाकायचं आणि सव्वा सव्वाचे किंवा दीड दीडच्यामध्ये परत 2-2 बियाणं टाकायचं. म्हणजे असं करून आपल्याला 2-2 बियाणं जर टाकलं ना, तर आपला धांडा असा छोटा पण राहणार नाही. तुम्ही 2 टाका, 3 टाका किंवा 1 टाका, 1 बी टाकला तरी फायदा, 2 बी टाकले तरी पण फायदा. बघा आता आपला आहे ना, एक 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 आपण ही टोकन पद्धतीने केलेली आहे. याच्यामध्ये एक एक बियाणं वापरलं, काही ठिकाणी 2-2, काही ठिकाणी एक एक. हे बघा फक्त 1.25 महिन्याची, याला आतापर्यंत खतही नाही, फक्त मल्चिंगवर केलेली. एवढी जबरदस्त मका आलेली आहे की जवळपास आता याच्यामध्ये एका एकराला आहे ना आपल्याला 40 क्विंटलपर्यंत मका व्हायला पाहिजेत, म्हणजे असं 100% गॅरंटी. आणि याच्यामध्ये ना फक्त एकच वेळेस खत द्यायचं काम पडणार आहे. आता आपल्या याच्यामध्ये 1.25 महिने निघून गेला, अजून याच्यामध्ये 15 दिवस निघून जातात. आणि 15 दिवस निघून गेले, एकदा खत जर दिलं की परत थांबून जायचं.
मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. किती जबरदस्त मका आलेली मित्र, हे बघा. एका एकरामध्ये याच्यामध्ये ना आपल्याला 2 बॅग पडलेला आहे. 2 बॅगमध्ये 1 एकर क्षेत्र होतं आहे टोकन पद्धतीने जर केलं तर, आणि टोकन पद्धतीने केलेलं आहे. आणि याच्यामध्ये 100% गॅरंटी आहे. आणि आपण आता समोरच्या सीजनासाठी आता काय करायचं आहे आपल्याला, आपण बांबू वापरलेले आहे, मक्कासाठी बांबू वापरलेले आहे. नंतर भविष्यामध्ये काय होतं, लास्ट लास्ट फेब्रुवारी महिन्यात वाराचा कधीकधी शक्यतो असतो, वारा पाऊस, आणि त्या टाईममध्ये आपले कणसं आहे ना असे मोठाले झालेले असतात. त्यासाठी आपण काय याच्यामध्ये बांबूवर मका केलेली आहे आणि याला तार पण ओढून घेतला आहे. बांबूवर मका करून तार ओढले. आणि आता नंतर भविष्यामध्ये जर कुठं हवाचा अंदाज जर असला तर आपण याला काय करणार आहे, दोन्ही बाजूला परत तार बांधणार आहे. म्हणजे मक्का अशी बेडवर असली ना की ते वाऱ्यांना खाली पडतात. म्हणजे त्याच्यामध्ये जर आपलं कणस जर समजा कवळं असलं, कवळं जर असलं ते जर बेडवून खाली जर समजा वाऱ्यांना पडलं तर वाऱ्यांना पडल्यामुळं काय होतं, तो कणूस भरत नाही, दाणा भरत नाही. त्याच्यामुळं त्यासाठी आपण काय करायचं, बांबू पद्धत करायची, 100% गॅरंटी आहे. हे बघा, तुम्हाला दिसते ना बांबू पद्धत, त्याच्यामध्ये पूर्ण बांबू लावून ठेवलेले आहे. ही आहे बांबूवर मक्का. धन्यवाद मित्रो.